हिवाळ्यामध्ये आवर्जून लिंबाचं लोणचं घालतात. तर आज आपण क्रश करून लिंबाचं लोणचं घालणार आहोत, ते देखील अजिबात साखरेचा वापर न करता एक ते दोन वर्ष टिकणार, अजिबात ते खराब देखील होत नाही. तर कधी कधी काय होतं, लिंबाचं लोणचं तरी घातलं जातं पण ते लगेच खराब होतं. तर लिंबाचं लोणचं खराब न होण्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता आपण झटपट ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. लिंबाचं लोणचं करण्यासाठी अशा प्रकारची ताजी टवटवीत पिवळसर आणि बिना डागाची लिंब घेतली ना तर लोणचं देखील अजिबात खराब देखील होत नाही. त्यामुळे लिंबाचं लोणचं करण्यासाठी अशाच प्रकारची लिंब घ्यावीत. लिंबाचं लोणचं करण्यासाठी जाड सालीचं लिंबू अजिबात वापरू नये, पातळसर सालीचंच लिंबू वापरावं. जाड सालीच्या लिंबाचं लोणचं केलं ना तर हलकंसं ते कडवट असं होतं. आता उकळत्या पाण्यामध्ये दहा मिनिटं ही लिंब ठेवली ना तर हलकीशी मऊसर अशी लिंब होतात आणि त्याचमुळे छानपैकी लिंब देखील कट करता येतात. आता दहा मिनिटांनंतर पाण्यामधून लिंब काढून घेऊन आपण छान कोरडी करून घेऊयात. आता कोरड्या नॅपकिनवरती लिंब घालून घेऊन संपूर्णपणे ही लिंब कोरडी करून घेऊयात. लिंब हलकीशी तर ओलसर राहिली ना तर लिंबाचं लोणचं हे खराब होऊ शकतं. संपूर्ण लिंब कोरडी झाल्यानंतर आता आपण ही लिंब चिरून घेऊयात. गरम पाण्यामध्ये लिंबू ठेवून घेतल्यामुळे छान मऊसर अशी झालेली आहेत ना, त्यामुळे लिंब देखील छानपैकी कट करता येत आहेत. आता लिंबाच्या फोडी करताना एका लिंबाच्या आठ फोडी करून त्यातील संपूर्ण बिया काढून घेऊयात. आता हे क्रश लोणचं करताना त्यामध्ये बी राहिली ना तर लिंबाचं लोणचं हे कडवट असं होतं, त्यामुळे फोडी करून त्यातील संपूर्णपणे बिया काढणे अत्यंत आवश्यक आहे. तर सर्व लिंबाच्या आपण अशा प्रकारे फोडी करून त्यातील संपूर्णपणे बिया काढून घेऊयात. अजिबात त्यामध्ये बिया ठेवू नयेत. आणि लिंब घेताना छान रसाळ अशी घ्यावी, त्यामुळे लिंबाच्या लोणच्याला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. लिंब कट करण्यासाठी छान धारदार अशी सुरी घेतली ना तर लिंब देखील पटकन अशी कट होतात. लिंबाच्या अशा प्रकारे सर्व फोडी करून त्यातील मी संपूर्णपणे बिया काढून घेतलेल्या आहेत. आता लिंबामधून सर्व बिया काढून झाल्यानंतर आता ह्या लिंबाच्या फोडी आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून लिंबाचा क्रश करून घेणार आहोत. तर आज आपण लिंबाचा क्रश करून त्यापासून लिंबाचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये घालून मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे लिंबाच्या फोडीचा क्रश करून घेतलेला आहे.
लिंबाच्या फोडी मिक्सरला क्रश करून घेताना त्यामध्ये अतिरिक्त काही देखील पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. रसाळ अशी लिंब असल्यामुळे अजिबात वाटताना पाण्याची आवश्यकता पडत नाही. अशा प्रकारे ओबडधोबड क्रश करून झाल्यानंतर आता आपण हा वाटलेला क्रश एका वाटीने मोजून घेऊयात. तयार झालेला क्रश वाटीने मोजून घेतल्यामुळे गुळाचं प्रमाण किती घ्यावं ना त्याचा अंदाज येतो, त्यामुळे ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही लिंब किती घेतलीत ना त्यानुसार क्रश हा थोडासा कमी जास्त होऊ शकतो, परंतु घरातील कोणतीही एक वाटी घेऊन त्या वाटीने क्रश मोजून घ्यावा. तर या ठिकाणी आठ लिंबापासून एक वाटी क्रश झालेला आहे. तो आता आपण जाड बुडाच्या एका कढईमध्ये काढून घेऊयात. ज्या वाटीने क्रश घेतला ना त्याच वाटीने आपण आता त्यामध्ये दोन वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घेणार आहोत. एक वाटी लिंबाच्या क्रशसाठी ह्या ठिकाणी मी दोन वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला लिंबाचं लोणचं ह्यापेक्षा जास्त गोड हवं असेल ना तर अजून त्यामध्ये अर्धी किंवा एक वाटी गूळ ॲड करू शकता. लोणच्याला हलकासा तिखटपणा येण्यासाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे कलर आणि हलकासा तिखटपणा लोणच्याला येतो. चवीप्रमाणे मीठ आणि दोन हिरवी वेलची अशा प्रकारे सोलून त्यामध्ये घालावी. दोन लवंग, तीन दालचिनीचे तुकडे. सर्व जिन्नस घातल्यानंतर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, गूळ हा हलकासा वितळायला लागलेला आहे ना. गुळाऐवजी एक वाटी क्रशसाठी दोन वाटी साखर वापरले तरीही चालेल, पण गूळ घातल्यामुळे ह्या लिंबाच्या लोणच्याला खूप छान टेस्ट येते. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण ह्या कढईवरती झाकण ठेवून फक्त दहा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेऊयात. तर जवळपास ह्या ठिकाणी दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढून ही कढई गॅसवरती ठेवून घेऊयात. सुरुवातीला सर्व साहित्य एकत्रित झाल्यानंतर लगेच कढई गॅसवरती ठेवली ना गूळ हा खाली लागला जातो, परंतु सर्व साहित्य व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर दहा मिनिटं बाजूला ठेवल्यामुळे आणि लिंबाचं लोणचं शिजवताना अजिबात गूळ हा खाली लागला जात नाही. ही देखील अत्यंत महत्त्वाची टीप आहे. आता मध्यमच आचेवरती सतत हलवत आपण एक सात ते आठ मिनिटं छान ह्या गुळाचा एक तारी पाक करून घेणार आहोत. अजिबात हे गुळाचं लोणचं करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी इथं गूळ वितळायला आहे ना. सुरुवातीपेक्षा ह्या ठिकाणी हे लोणच्याचं मिश्रण हलकंसं पातळसर देखील झालेलं आहे. फक्त एक तारी पाक होईपर्यंतच आपण हे लोणचं शिजवून घेणार आहोत.
कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे ना. तर ह्या ठिकाणी तुम्हाला तर लोणचं पातळसर वाटत असेल, परंतु थंड झाल्यानंतर छान घट्ट असं होतं. तर जवळपास ह्या ठिकाणी सात मिनिटे झालेली आहेत. चला तर आता आपण लोणचं तयार झालंय का नाही ते पाहूयात. हातावरती थोडासं लोणचं घेऊन त्याचा अशा प्रकारे एक तरी पाक झाला ना तर समजायचं ह्या ठिकाणी लोणचं तयार झालेलं आहे. लोणचं पहा हलकंसं थंड झालं ना, छान त्याची एक तार अशी होत आहे, तर समजायचं या ठिकाणी आपलं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून आपण हे तयार झालेलं लिंबाचं लोणचं एक तासभर थंड करून घेऊयात. आणि थंड झाल्यानंतर छान कोरड्या केलेल्या काचेच्या भरणीमध्ये हे आपण लोणचं भरून ठेवणार आहोत. लोणचं तयार झाल्यानंतर लगेच गॅस बंद करावा, नाहीतर पाक हा जास्त पुढे जाईल. तर एका तासानंतर पहा छानपैकी ते लोणच्याला कलर आलेला आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना आता. संपूर्णपणे लोणचं थंड झाल्यानंतर कोरड्या केलेल्या काचेच्या भरणीमध्ये ह्या ठिकाणी मी हे लोणचं भरून घेतलेलं आहे. तर तुम्ही देखील हे लिंबाचं क्रश लोणचं करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.